shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महावितरण कंपनीकडून देखभाल व दुरुस्तीच्या कामानिमित्त मुळा धरण परिसरातील विद्युत वाहिनीचा विद्युत पुरवठा शनिवारी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत बंद ठेवण्यात आला आहे. याच कालावधीत महापालिकेच्या शहर पाणी पुरवठा योजनेवरील महत्त्वाची दुरुस्ती कामे होणार आहे. त्यामुळे नगर शहरातील विविध भागात एक दिवस विलंबाने पाणी पुरवठा होणार आहे. शनिवारी मुळानगर विळद येथून होणारा पाण्याचा उपसा बंद राहणार असल्याने शहर पाणी वितरणासाठीच्या टाक्या भरता येणार नाही. त्यामुळे शनिवारी बोलेगाव, नागापूर, सावेडी पाईपलाईन रस्ता, लक्ष्मीनगर, सूर्यनगर, निर्मलनगर, मुकुंदनगर, सारसनगर, बुरुडगाव रस्ता, केडगाव, कल्याणनगर रस्त्यावरील शिवाजीनगर परिसर आदी भागात सकाळी अकरा नंतरचा पाणी पुरवठा होणार नाही. त्याऐवजी रविवारी पाणी पुरवठा होईल. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी झाल्यावर लगेचच शहर भाजपाच्या वतीने पक्ष कार्यालयात जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून अनाम प्रेम संस्थेमधील विद्यार्थ्यांना पेढे वाटून शपथविधीचा आनंद साजरा करण्यात आला. तसेच भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हातावर मेहंदीने देवाभाऊ रेखाटून अनोखा पद्धतीने आनंद व्यक्त केला. यावेळी एकच भाऊ देवाभाऊ, एकच नाथ एकनाथ व एकच वादा अजितदादा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. शहरातील मार्केट यार्ड परिसरातील सीताबन लॉन येथून महिलेचे सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे मिनी मंगळसूत्र चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना मंगळवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडली. सुमन नामदेव दळवी असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी तिने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्षयरोग निर्मूलन मोहीम अंतर्गत व्यापक प्रमाणात जनजागृती घडवून आणण्यासाठी विविध शासकीय विभाग आणि सामाजिक संस्थांनी शंभर दिवसाच्या विशेष मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा व सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी निक्षय मित्र म्हणून मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले.
आरोग्य कर्मचाऱ्यांसाठीच्या मोहिमेबाबत आवश्यक प्रशिक्षण आयोजित करण्यात यावे. शहरातील झोपडपट्टी भागातही तपासणीचे प्रमाण वाढवावे. औद्योगिक संस्थांचे सहकार्य घेण्याबाबत लवकरच बैठकीचे आयोजन करण्यात येईल, असं जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदेत चार व्यक्तींनी पाच टक्के दिव्यांग निधीचा लाभ घेतला असून यातील दोन व्यक्तींनी संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेतला आहे. या प्रकरणी सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब महापुरे यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे तक्रार केली असून कारवाई करण्याची मागणी केली आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेत चार व्यक्तींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे सादर करून दिव्यांगांसाठी दिल्या जात असलेले पाच टक्के निधीचा लाभ सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षापासून घेतला आहे. या व्यक्तींच्या दिव्यांग प्रमाणपत्राबाबत जिल्हा रुग्णालयाकडे एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पडताळणी अर्ज करण्यात आला होता. जिल्हा शल्य चिकित्सकांनी केलेल्या पडताळणीत चारही व्यक्तींच्या दिव्यांग प्रमाणपत्राची जिल्हा रुग्णालयाच्या दिव्यांग कार्यालयात नोंद आढळून आली नाही. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.